मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये विक्रांत हा खूप चिडलेला असतो. त्याच्या हातात एक रशी असते आणि त्या रशीचे तो वेगवेगळे पार्ट करतो आणि ते 3 पार्ट केल्यानंतर सत्याला चॅलेंज करतो की हे बघ, आता हे रशी जशी मी सैल केली ना तसं तुमच्या तिघा भावांनाही मी वेगळं करणार आहे. मग आता तू बघतच राहा मी करतो काय, असं आता जेव्हा विक्रम म्हणतो तेव्हा आता शलाका मात्र हसत असते. सत्याच्या मात्र तळपायाची आगच मस्तकात गेलेली असते. तो रागातच आता लगेच 100पासून असे उलटे आकडे मोजू लागतो आणि स्वतःचा राग कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत करत जी रशी असते ना तीच विक्रमच्या हाताला आता जोरात अशी बांधतो. मग आता त्याचे दोन्हीही हात असे घट्ट बांधून टाकताच विक्रम जोरात ओरडू लागतो, अरे काय करतो तू, सोड अगोदर माझे हात. शलाकासुद्धा म्हणते, अरे सोड त्याला, सोड. मग आता खूप वेळा सोड असं म्हणून देखील आता तो सोडत नाही. ते पाहून आता सत्या म्हणतो, ऐक, हे आहे आमचं घर, आता करून दाखव बरं वेगळं. विक्रांत हा मोठ्या मोठ्यानेच आता म्हणतो, वाचवा वाचवा. तेव्हा डॅडा डॅडा असं ओरडत रिया आता तेथे येते आणि रिया पाठोपाठ तेथे घरातील सगळेच जण येतात. निरूपा, रवी, सुधाकरराव हे सगळेजण आलेले असताना सत्या विचारतो, काय रे, आमचं घर वेगळं करायचं आहे ना, कर मग आता आमचं घर वेगळं. हे पाहून आता सर्वांना धक्का बसतो. मग निरूपा म्हणते, ए काय केलंस रे तू हे, तू काय अक्कल वगैरे गहाण टाकली की काय? तेवढ्यातच मीरासुद्धा तेथे येते आणि हा सगळा प्रकार पाहत विचारते, अहो हे काय करतायत तुम्ही? मग विक्रांत मोठ्यानेच म्हणतो, अरे सोड म्हटलोय ना तुला. त्यावेळी सत्या म्हणतो, ए ढवळ्या, अरे मी इथे आपला गपगुमानी उभे होतो ना, तुला खूप किडा, कशाला उगीच माझ्या फॅमिलीबद्दल तू बोलतोस. हे ऐकून आता सर्वांनाच धक्का बसतो की आमच्या कुटुंबाबद्दल नक्की हा ढवळ्या काय बोलला असेल. मग आता पुढे सत्या म्हणतो, हे बघ, ही आज सुतळी ना फक्त तुझ्या हाताला बांधली आहे, पण माझ्या फॅमिलीबद्दल इथून पुढे जर तू काही वेडंवाकडं बोललास तर हीच सुतळी तुझ्या गळ्याला असेल, लक्षात ठेव. आणि असा तुला उलटा टांगेन ना मग तुझी काय अवस्था होईल ना हे लक्षात ठेव. सत्या तशी ॲक्शन करून दाखवतो. तेव्हा निरूपा रागातच म्हणते, अरे ये, तुला काही लहान मोठं आहे की नाही? अरे तुझी गुंडागिरी ही घरच्यांसमोर तू दाखवतोस तर दाखवतोस आणि बाहेरच्यांसमोर तरी जरा नीट वाग. तेव्हा सत्या म्हणतोय, निरूपा अगं घरी कुणाला बोलवायचं कुणाला नाही आणि कुणाचा पाहुणचार करायचा, तुला एवढी सुद्धा अक्कल नाही का? असं म्हणून तो अगदी निरूपाचीच अक्कल काढत विक्रांतला सुद्धा आता खूप बोलतो. आणि मग तो निरूपाला बजावतो की नुसते चांगले चुंगले कपडे घातले किंवा नुसतं मोठ्या मोठ्या गाड्यांमधून फिरलं तर कुणी असं फक्त चांगलं होत नसतं. अगं माणूस ना मनातनं चांगलं असावा लागतो, त्याचे विचारसुद्धा अगदी शुद्ध असायला लागतात. पण या माणसाची काय लायकी आहे ना हे मला तर अगदी चांगलंच माहीत आहे. असं म्हणून सत्या चांगलीच आता विक्रांतची खरडपट्टी काढतो आणि निरूपाला बजावतो.
तू मध्ये वाचवाच अजिबात करायचं नाही, समजलं? मग आता निरूपा मोठ्यानेच आवाज करते, माझे व्याही आहेत ते, त्यांना काही बोलायचं नाही, कारण मी अजिबातच हे खपवून घेणार नाही, तुला आधीच सांगते. तेव्हा धक्क्यानेच आता देविका पंकजकडे पाहते की ह्या आई तर पूर्णपणे बदलून गेल्या आहेत आणि अगदी माझी बाजू सोडून त्या रियाच्या वडिलांची बाजू घ्यायला लागल्या आहेत, काय झालं काय असेल असा पडलेला देविकाला प्रश्न असतो. आणि मग त्यानंतर सत्या विचारतो, काय गं निरूपा, तुला असं झालंय काय नक्की अचानक, मला कळतच नाही, कारण तू चक्क अगदी या ढवळ्याची बाजू घ्यायला लागलीस. काय रे ढवळ्या, तू पैशाची बंडलं फेकलीस की काय? तेव्हा निरूपाला आता खरं बोलल्यामुळे ते खूपच झोंबू लागतं, ती रागातच त्याच्याकडे पाहते. मग आता विक्रांत रागातच म्हणतो, ए you. Satya एका क्षणातच त्याचा माज उतरवतो आणि म्हणतो, ए मराठीत बोलायचं, तेव्हा तुला इंग्लिश कळत नाही हे सांग ना, असं विक्रांत रागात म्हणतो आणि पुन्हा एकदा अडाणी असं त्याला म्हणतो. आता या दोघांचा वाद हा वाढतच चाललाय हे जेव्हा घरातील सगळ्यांना समजतं तेव्हा मात्र सुधाकर राव हे शांत राहतात. मग निरूपासुद्धा म्हणते, हा तर अडाणीच आहे, याला ना अक्कलच नाही. सत्या म्हणतो, तुला खूप कळतं का गं इंग्रजी, वेडी कुठली, तुला मराठी तरी धड कळतं का, असं म्हणून सत्या निरूपाची सुद्धा अगदी इज्जतच काढतो. तेव्हा हे अडाण्या गप्प बस असं निरूपा पुन्हा पुन्हा सत्याचा अपमान करत म्हणते. आता या भल्या माणसाला जर काही बोलशील ना तर मग बघच. सत्या विचारतो, तर काय ग, काय तर काय तुझं चाललंय? हा काय भला माणूस आहे का, हा ढवळ्या भला माणूस? तुझं कसं झालंय सांगू निरूपा, ढवळ्या शेजारी बांधला पवळा वान नाही पण गुण लागला, असं म्हणून निरूपाला तो जबरदस्त असा टोमणाच मारतो. मग त्यानंतर रियाला खूप राग येतो आणि ती म्हणते, सत्या दादा प्लीज तू माझ्या डॅडला असं नाही बोलू शकत. तेव्हा रवी आता पुढे होतो आणि रियाला म्हणतो, रिया प्लीज काही बोलू नकोस ना, उगीच वाद वाढतील अगं यामुळे. तर आता निरूपासुद्धा हात जोडून म्हणते, ऐका ना, मी हवं तर माफी मागते त्याच्या वतीने. आता रिया तुझ्या बाबांना तू घेऊन जा, जा बरं. तेव्हा रिया ठीक आहे असं म्हणते आणि रवीलासुद्धा त्याच्यासोबत जायला सांगते. मग त्यानंतर मीरा म्हणते, अहो जाऊ देत ना, कशाला उगीच वाद घालताय. मग त्यानंतर सत्या आता त्या ढवळ्याच्या हाताला गुंडाळलेली रशी सोडतो. मग त्यानंतर रिया विचारते, डॅडा तू ओके आहेस ना रे? मग आता साळसूतपणाचा आव आणत त्याचबरोबर माझं माझ्या रियावर खूप प्रेम आहे असं दाखवत आता विक्रांत हा म्हणतो, रिया बघ ना बाळा, तुझ्याबरोबर एक मिनिट जरी स्पेंड केला ना तर खूप बरं वाटतं बाळा, खूप छान वाटतं मला. बाय the way तुझी सासू ना खरंच खूप म्हणजे खूप चांगली आहे. सगळेजण आता निरूपाकडे पाहू लागतात तर निरूपा मात्र गालातच हसते. आता सर्वांना माहीत झालेलं असतं की नक्कीच असं काहीतरी आहे.
जेणेकरून निरूपाबद्दल एवढं चांगलं चांगलं हा ढवळ्या बोलतोय असं सत्या आणि मीराच्या सुधाकर रावांच्या मनात असतंच. त्यानंतर सगळेजण तेथून जातात तर सत्या हा सुधाकर रावांकडे पाहतच राहतो. त्यानंतर आता सत्या आणि मीरा हे दोघेही आपापल्या रूममध्ये येतात. तेथे आल्यानंतर मीरा सत्या आश्चर्यानेच आपल्या रूमकडे पाहतात, कारण ती रूम पूर्णपणे आता चेंज केलेली असते. त्याचबरोबर त्या रूमचा अगदी नक्षाच बदलून टाकलेला असतो. तेव्हा आता सत्या सगळीकडे पाहतो, त्याला अगदी प्रसन्न प्रसन्न वाटतं. मग तो विचारतो, ए धुमकेतू, काय चाललंय अगं तुझं हे? तूच केलं ना हे सगळं मला सरप्राईज देण्यासाठी, आणि म्हणूनच मला आज दिवसभर तू बाहेर घेऊन गेली होतीस ना? तेव्हा मीरा म्हणते, अहो पण मी हे असं. मग आता सत्या तिला बोलू देतच नाही. तो म्हणतो, मला माहीत आहे मी बायकोचं मन जिंकायचा प्रयत्न करत राहणार, पण बायकोच नवऱ्याचं मन जिंकून गेली. अगं धुमकेतू, तू अगदी जगात भारी आहेस असं म्हणून सत्या हा मीराचं खूप कौतुक करत असतो. आणि मग त्यानंतर म्हणतो, लई म्हणजे लई आवडलं आपल्याला. तेव्हा मीरा सांगते, तुम्हाला सांगू पण मी हे सगळं नाही केलं आणि मला तर यातलं खरंच काही माहीत नाही. तेवढ्यातच निरूपाची गँग म्हणजे रिया आणि रवी हे दोघेही तेथे येतात आणि विचारतात, ए तुम्ही इथे काय करतात रे? असं म्हणून ती त्या दोघांनाही बाहेर काढू लागते. मग पुढे आता निरूपाही रागातच म्हणते, तुमचं तुम्ही बघायचं चला असं म्हणून ती चुटक्या वाजवतच सत्या आणि मीराला त्या रूमबाहेर काढू लागते आणि म्हणते, ही तर माझ्या रवी आणि रियाची रूम आहे. हे ऐकून आता सत्या आणि मीराला जबरदस्त असा धक्काच बसतो. तेव्हा सत्या आता विचारतो, रवी आणि रिया राहणार म्हणजे नक्की तुला म्हणायचंय काय? अशी कशी बदलली ही खोली आणि कुणाला विचारून हे सगळं काही केलं? असं सत्या निरूपाला जाब विचारतो. तेव्हा आता निरूपा म्हणते की हे बघ, आता रूम जशी रियाला हवी ना तशी सजवून झालेली आहे, आपण तरी काय करायचं, कारण रियाचं सगळं सामान या रूममध्ये आहे आणि तिच्या आवडीप्रमाणे सजवलेल्या रूममध्ये तुम्ही राहणार का सांगा बरं. तेव्हा सत्या सांगतो, अगं हाच विचार तू रूम सजवायच्या अगोदर करायला हवा होतास. मग आता रवी म्हणतो, आई दादा बरोबर बोलतोय. अगं आई मला सुद्धा हे पटत नाहीये. अगं ही खोली सत्यदादा आणि मीरा वहिनीची आहे, आपण कशी अशी एकदमच बदलली आणि तिच्यामध्ये आम्ही राहू शकतो. तेव्हा रिया म्हणते, रवी एक मिनिट, हे बघ मला या रूममध्ये शिफ्ट व्हायला खरंच काही प्रॉब्लेम नाही. अरे लुक ॲट this room, किती सुंदर डेकोरेट केली आहे, तू बघतोस ना. तेव्हा आता रवी म्हणतो, काय बोलतीयस तू रिया, जरा गप्प बस. तेव्हा निरूपा विचारते, काय रे तिला काय गप्प बसवतोस तू? अरे ती तर काहीसुद्धा चुकीचं बोलत नाही आणि तुला सांगते याच्या नादी लागू नकोस, तू आणि रिया याच खोलीमध्ये राहायचंय, समजलं? असं निरूपा रवीला धमकीच देत म्हणते. तेव्हा मात्र सत्याच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते की या भामट्या निरूपाला झालंय तरी काय, कारण तिला एवढा पुळका या ढवळ्याबद्दल आणि त्याच्या लेकीबद्दल काय येतोय.
नक्की काय हे प्रकरण आहे हेच त्याला आता शोधायचं असतं आणि म्हणून जास्त आडेवेडे न घेता रूपाला विचारतो, काय गं, तू जर आमची खोली त्यांना देणार होतीस अगं तर तसं निदान सांगायचं तरी. तेव्हा निरूपा विचारते, काय रे, तुला काय विचारायचं, मी तुला काय विचारणार? अरे हे घर माझं आहे, या घरातली प्रत्येक खोली माझी आहे, मग माझी खोली कुणाला द्यायची हे तुला विचारून काय करू? अरे कोण आहेस कोण तू, असं निरूपा सत्याला जाब विचारते. आता सत्या म्हणतो, कारण इतकी वर्ष या खोलीमध्ये ना मी राहतोय, समजलं? आणि हे सगळं करून तू माझी खोली कशापायी खराब करतेस, अगदी तू मला सुद्धा न विचारता, असं म्हणून तो निरूपाला आता चांगलंच सुनावतो. तेव्हा निरूपा म्हणते, अरे खराब खराब कसली रे, खराब तर अगोदर होती, जेव्हा तू इथे राहत होता ना तेव्हाच ती रूम खराब होती आणि आता तर बघ या रूमचा कसा नक्षा बदललाय. त्यानंतर मीरा म्हणते की अहो दे आता सासूबाई म्हणतायत ना तर आपण ऐकूयात ना त्यांचं. तेव्हा सत्या म्हणतो, काय ऐकायचं तिचं, काय ऐकायचं गं? तेव्हा निरूपा म्हणते, गप्प बसे तू फुलवाली, मध्ये मध्ये नको बोलूस. मग आता सत्या म्हणतो, निरूपा तुला हजार वेळा मी सांगितलंय की माझ्या अजिबात भानगडीत पडू नकोस म्हणून, कशाला माझ्या रूममध्ये शिफ्ट केलं? मग आता निरूपा आणि सत्यामध्ये खूपच बाचाबाची होते, खूप भांडणं होऊ लागतात, खूप गोंधळ होतो. त्यामुळे आता ते दोघेही जोरात एकमेकांवर ओरडत असतात. तेव्हा मात्र सुधाकर राव हे तेथे येतात आणि रागातच म्हणतात, ए गप्प बसा, बघाल तेव्हा सारखं चावचाव करताय, डोसक्याला अक्षरशः मुंग्या यायला लागल्या आहेत माझ्या, असं म्हणून ते चिडतात. त्यावेळी सत्या म्हणतो, बाप तूच बघणार आहे, जी कशी माझी रूम हिने यांना देऊन टाकली, तूच बघ आता काय करून ठेवलं या रूमचं. मग त्यानंतर सुधाकरराव हे निरूपावर चिडतात आणि विचारतात, काय गं तू हे काय केलं, कुणाला विचारून केलं? ते रूममध्ये राहतायत ना, मग त्यांना विचारायला तुला नको का? कुणाला विचारलं सांग बरं. तेव्हा निरूपा पलटी खात म्हणते, मी मीराला विचारलं. तेव्हा सगळेजण धक्क्याने मीराकडे पाहतात की खरंच हिने मीराला विचारलं की काय. त्यावेळी रियाला आनंद होतो की खरंच मीरा खूप चांगली आहे असा मनातच ती विचार करते. त्यानंतर आता मीरा आश्चर्याने विचारते, काय, मी कधी म्हणाले असं? मग आता निरूपा म्हणते, ए पलटी खाऊ नकोस हा, तू तर म्हणाली ना की रवी आणि रियाचं आत्ताच लग्न झालं आहे, मग आपली रूम त्यांना दिल्याने कुठे काय बिघडतं सांग बरं, म्हणालीस की नाही? तेव्हा मीराला आता काही बोलायलाच जागा राहत नाही. तर रिया आता कौतुकानेच म्हणते, रवी बघ ना मीरा वहिनी किती चांगली आहे, मी तुला म्हटलं होतं ना की मीरा वहिनी आपला विचार करते चांगला म्हणून, आणि तू उगीच टेन्शन घेतो अरे रवी, असं म्हणून ती त्याला रिलॅक्स राहायला सांगते. त्यावेळी मीरा आता मनातच विचार करते की काय करावं कळतच नाही, आता यांच्याबरोबर खोटं बोलू का मी? त्यानंतर आता सत्या म्हणतो, अगं धुमके तू सांग ना आता मला, तूच सांग तुझ्या तोंडाने, तू हे करायला हे सगळं निरूपाला परमिशन दिले का? तू फक्त हो की नाही एवढं सांग, मग मी हिच्याकडे ना जरा बघतोच आता, असं म्हणून तो आता रागातच निरूपाकडे पाहतो. त्याचवेळी मात्र निरूपा म्हणते की अरे, ही तुमची रूम गेली असेल ना तरी ही तुमच्यासाठी दुसरी रूम आहेच ना, चला बरं मी तुम्हाला दाखवते, असं म्हणून ती सगळ्यांना एका रूमकडे घेऊन जाते. त्यानंतर एका रूममध्ये खूप सारी खोकी असतात, बॉक्सेस असतात. तेव्हा त्याच रूममध्ये नेमकी आता निरूपा त्या दोघांनाही घेऊन जाते आणि म्हणते, ही काय ही रूम तुमची? सत्या रागातच विचारतो, काय गं इथे उभं राहायला तरी धड जागा आहे का? आणि झोपायचं कुठे? या खोक्यावर झोपायचं का? कळतं की नाही तुला काही? मग आता निरूपा म्हणते, हे बघ, मला असं वाटतं तू तुझं बघावं, तू तुझा संसार थाटावा कुठेहीसुद्धा, आणि ही रूम तुला जमत नसेल तर हॉलमध्ये जाऊन संसार थाट, माझं काहीही म्हणणं नाही, तू तुझं आता सुधरव बाबा, मला काही सांगू नको, असं निरूपा आता अगदी अंग काढून घेत सत्याला म्हणते. आणि तुझ्या बायकोने सांगितलं म्हणून हे सगळं केलंय, तिच्या परवानगीनेच हे सगळं काही केलंय, आता तिलाच विचार बाबा पाहिजे तर, असं म्हणून पुन्हा मीरावर एकदा ती सगळं काही ढकलून देते. तेव्हा मीरा मात्र आश्चर्याने निरूपाकडे पाहते. तेव्हा निरूपा आता उगीच सत्या बोलेल या विचाराने म्हणते, ए बाई, माझ्याकडे अशी बघू नकोस, समजलं? मी सासू आहे तुझी आणि मी या घरची मालकीण आहे, माझा शब्द या घरात शेवटचा आहे. आता त्या सजवलेल्या रूममध्ये रवी आणि रिया राहणारच, तुम्हाला जर या रूममध्ये राहायचं नसेल तर फुटा इकडनं, असं निरूपा सत्याला सांगते. तेव्हा मात्र सत्याच्या तळपायाची आगच मस्तकात जाते. मग पुढे आता ती म्हणते, या घरात जी सून सासूचा शब्द राखेल तीच इथे राहू शकते, बाकी कुणीच नाही. आणि तुला जर वाटत असेल ना की ही तुझी बायको या घरची सून आहे तर मग हिने माझा शब्द पाळावा, हो की नाही? आणि मी जी काही म्हणेल ते सगळं काही ऐकायचं. मग आता तुम्ही इथे काय थांबलात, चला चला, असं निरूपा सुधाकर रावांना म्हणते आणि लगेचच तेथून बाहेर घेऊन जाते. सत्या चिडलेला असतो आणि तो मीराला विचारतो, काय ग धुमकेतू, हे सगळं करायला या निरूपाला तूच परमिशन दिलीस का? तुला काय विचारतोय मी? मीरा आता काही म्हणजे काहीच बोलत नाही, एकदम गप्पच असते आणि म्हणते म्हणजे मी, असं म्हणून ती आता थांबते. तेव्हा सत्या अजूनच जोरात तिच्यावर ओरडतो आणि मग ती म्हणते, मी सासूबाईंना सांगितलं आणि म्हणूनच त्यांनी हे सगळं केलं, असं खोटं आता ती सत्याबरोबर बोलते, कारण तिला असं वाटत असतं की उगीचच घरामध्ये वाद नको. मग सत्या रागात विचारतो, म्हणजे तू फसवलं आहेस ना मला? तेव्हा मीराला खूप म्हणजे खूप वाईट वाटतं की सत्याबरोबर उगीचच आपण खोटं बोलतोय, पण आता तिचाही अगदी नाईलाजच असतो. त्यानंतर निरूपा आता गाणं गुणगुणतच आपल्या रूमकडे येते आणि तेथे आल्यानंतर आता ती एवढी खुश पाहून सुधाकर राव विचारतात, काय गं निरूपा, एवढी खुश तू, आनंदात तू, झालंय काय नक्की तुला आता? मग आता निरूपा म्हणते, अहो काय झालं असणार?
अहो, माझी दोन्हीही मुलं संसाराला लागली. मला ना खरंच खूप आनंद झाला आहे. आता माझ्या रवी आणि रिया त्या रूममध्ये सुद्धा अगदी आनंदाने राहतील. काय अशी चेहरा पाडून बसू का मी, असं ती सुधाकर रावांना विचारते. तेव्हा रागातच सुधाकर राव विचारतात, आणि मग सत्यजित मीराचं काय, त्यांच्या संसाराचं काय, बोल ना. अगं आईला तिची समधी लेकरं सारखे असतात ना, आणि हा जगाचा नियम आहे. तू तुझ्या फक्त दोनच लेकरांचा विचार करतेस असं कुठे असतं का? तू त्यांना वाऱ्यावर सोडून दिलंस. अगं एका मुलाचा संसार उघड्यावर टाकून तू तर अगदी दुसऱ्या मुलाचा संसार थाटायला लागलीस. तुला काही वाटतं की नाही? तू आई आहे की कोण, असा प्रश्नच आता ते निरूपाला करू लागतात. तेव्हा पुढे आता निरूपा खोटं बोलू लागते, अहो मी तरी काय करणार, आता रिया आणि रवीचं लग्न हे मीराने लावून दिलं, दोघांना एकत्र व्यवस्थित राहता यावं म्हणून ती मोठी रूमसुद्धा दिली, त्यात माझा काय दोष त्या मीराला विचारा. मग आता सुधाकर राव हे खात्रीने सांगतात, असं होऊच शकत नाही, तू खोटं बोलतीयस. अगं तू स्वतःच ही त्यांची रूम त्या ढवळीकरांना सांगितलं असेल की ही रूम मोठी आहे म्हणून त्यांना द्या. कधीच मीरा असं सांगणार नाही की स्वतःची रूम द्या म्हणून, कारण स्वतःच्या रूममध्ये कसं कम्फर्टेबल वाटतं, त्या रूमची त्यांना सवय झालेली असते. मीरा आणि सत्यालासुद्धा त्यांच्या त्यांच्या रूमची सवय झाली असेल आणि तू ना हा सगळा घोळ घालून ठेवलाय, असं म्हणून निरूपावर ते ओरडतात. मग आता निरूपा म्हणते, अहो जाऊ द्या ना, सोडा ना तो विषय, किती उगीच ताणून धरायचा, आता तुम्ही आराम करा. आता या सगळ्यामुळे काय फरक पडतो सांगा बरं. रागातच सुधाकरराव विचारतात, काय फरक पडतो म्हणजे? अगं तू त्यांना त्यांच्या खोलीतून बाहेर काढलंस. मग आता निरूपा उगीच साळसूतपणाचा आव्हान ते आणि म्हणते, अहो छोट्या भावाचं लग्न झालंय, नवीन संसार सुरू होणार आहे, म्हणूनच दुसऱ्या भावाने त्याला त्याची खोली दिली. एवढं सिंपल आहे ते, त्यात काय एवढं, तुम्ही उगीच बाऊ करून बसता कोणत्याही गोष्टीचा. मग आता सुधाकरराव रागातच म्हणतात, अगं तू आता काहीही सांगितलं ना तरीही तुझ्यावर माझा विश्वास नाही बसणार. अगं मला चांगलंच ठाऊक आहे, मीराच्या खांद्यावर बंदूक ठेवून तू तुला ना पाहिजे ते करते आहेस. पण आता एक गोष्ट ना तू लक्षात ठेव निरूपा, तू हे जे काही चालवलं आहेस ना ते अगदी साफ चुकीचं आहे. तर दुसरीकडे आता सत्या हा मीरावर आरोप करत असतो की म्हणून तू मला बाहेर घेऊन गेली होतीस का एवढा वेळ? अगं तुला पण असंच वाटत होतं ना की आपली रूम त्यांना द्यावी म्हणून. मीरा एकाही प्रश्नाचं उत्तर देत नसते. तेव्हा सत्या विचारतो, धुमकेतू काय चाललंय काय तुझं नक्की, मी काय विचारतोय? मग आता सत्याच्या काही गोष्ट लक्षात येते आणि तो म्हणतो, तुला हे अगोदरच काहीतरी माहीत असतं तर तू मला काहीतरी बोललीच असती ना आपण एकत्र होतो तेव्हा, आणि एवढं तर मी माझ्या बायकोला नक्कीच ओळखतो आणि तू गप्पा आहेस याचा अर्थ निरूपाने उगीचच तुझ्यावर खापर फोडलंय आणि हे मला आत्ता समजतंय, हो की नाही, असं तो मीराला विचारतो. तेव्हा मीरा एकदमच गप्प राहत. मग त्यानंतर मीरा रडत असते आणि आपले अश्रू पुसते. सत्या म्हणतो, मला आता सगळं समजलंय. अगं उगीचच त्या निरूपाने ना तुझ्या खांद्यावर बंदूक ठेवली आणि ती चालवली. घरात वाद नको, उगीच तमाशा नको, भांडण नको म्हणून तू आपली गप्प ऐकत राही. निरूपाला उलट काही बोलली नाही. अगं एवढं तर मी तुला ओळखतो, बरोबर बोलतो ना मी, असं म्हणून आता सत्या हा मीराला विचारतो. तेव्हा मीरा म्हणते, जाऊ द्या, सोडा आता, तुम्ही शांत व्हा आणि डोसक्यात अजिबात राग घालून घेऊ नका, कारण जे झालं ते आता झालं आणि बायकोचं मन राखण्यासाठी एवढं तर कराल ना तुम्ही. तेव्हा सत्या आता हो म्हणतो आणि पुन्हा एकदा मीराच्या बोलण्यावरून तो माघार घेतो आणि आपला गप्प राहण्याचा निर्णय घेतो. दुसरीकडे निरूपा विचारते, काय चुकीचं बोललीये मी, सांगा ना, एवढं चुकीचं वागले मी, या घराची मालकीण आहे, हे घर माझं आहे. तेव्हा सुधाकर राव रागातच म्हणतात, घर तुझं एकटीचं नाही आहे, समजलं? अगं आपल्या दोघांचं आहे हे घर आणि आपल्याबरोबर आपल्या लेकरांचं सुद्धा आहे हे घर. अगं तू हे सगळं काही ना माझ्या सत्यजितला त्रास द्यायला केलंस आणि त्या बिचाऱ्या मीराला छळायला करतीयेस, मला काही काही कळत नाही का, असं म्हणून आता ते खूपच चिडतात. मग निरूपा म्हणते, तुम्हाला एवढं सांगून सुद्धा समजत नसेल, आता त्याला मी तरी काय करू, पण ठीक आहे, तुम्हाला जे समजायचंय ते तुम्ही समजा. या घराची मालकीण म्हणून किंवा त्या दोघींची सासू म्हणून हे सगळं काही करते असं समजा, पण आता या क्षणी माझा निर्णय झालाय आणि तो काही अजिबात बदलणार नाही. मला जे माझी सासू सांगत आली ते मी गपगुमाने मान खाली घालून ऐकत आले ना, आणि आता जर त्या मीराला माझी सून व्हायचं असेल तर तिच्या सासूने तिला सांगितलेलं सगळं काही ऐकावं लागेल, असं म्हणून निरूपा गाणं गुणगुणतच आता बाहेर जाते. तेव्हा सुधाकर राव हे विचार करतात, निरूपा तुला तुझ्या चुका कधी कळणार ग? मग आता त्यानंतर रात्र होते तेव्हा सत्या आणि मीरा दोघेही हॉलमध्ये असतात आणि दोघेही एकत्रच एकमेकांना म्हणतात, आता झोपायचं कसं? मग मीरा म्हणते, अहो तुम्ही नका काळजी करू, आपण इथेच हॉलमध्ये झोपू, काहीसुद्धा अजिबात हरकत नाही, मी अंथरायला काहीतरी आणते. मग आता सत्या मीराकडे पाहतच राहतो आणि म्हणतो, मला माफ कर धूमकेतू, तू नक्की कोणत्या मातीची बनली आहेस, आज माझ्यामुळे तुझ्यावर ही वेळ आली आहे. अगं इतरांच्या सुखासाठी तू नेहमीच त्रास भोगायला तयार असतेस आणि जमतं तरी तुला कसं हे, असं म्हणून आता त्यालाच खूप टेन्शन आलेलं असतं की आपल्या बायकोला आपण कोणतंच सुख देऊ शकत नाही, असं म्हणून सत्याच्या डोळ्यात मीराविषयी आता पाणी येतं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये निरूपा ही देविका पंकजच्या रूममध्ये जाते आणि म्हणते, आता त्या दोघांनाही त्यांच्या खोलीच्या बाहेर काढलं ना, आता घराच्या बाहेर कसं काढायचं याचा विचार करू. तेव्हा देविका हसते आणि म्हणते, त्यांना आता घराच्या बाहेर काढायचं म्हटल्यानंतर त्यांना आता चांगली अद्दल घडवली पाहिजे, थोडी मज्जा घ्यायची का त्यांची. मग आता निरूपा बाहेर येते आणि लाईट ऑन करते. सत्या मीराला झोप येत नाही.
तेव्हा निरूपा विचारते, काय गं मीरा, दिवसभराच्या कामाने थकली असशील ना, आता झोप हा. तेव्हा सत्या म्हणतो, लाईट तर बंद कर ना. मग आता निरूपा मुद्दामच लाईट बंद करते आणि रूममध्ये जाते. तेवढ्यातच पंकज देविका बाहेर येतात आणि लगेचच लाईट ऑन करतात. सत्याची झोपमोड होते. तेव्हा ए फुसक्या, तू कुठे पळतोस रे, असं सत्या विचारतो, कारण त्यानेच लाईट ऑन केलेली असते. मग पंकज म्हणतो, काही नाही, देविकाचा मूड झाला होता, आत्ता आईस्क्रीम खायची. देविकासुद्धा तेथे येऊन बसलेली असते. मीरा आणि सत्याची उगीच झोपमोड करत असते. सत्याला समजतं की यांचं ना उगीच मुद्दाम हे सगळं काही नाटक चाललंय आम्हाला त्रास देण्यासाठी. मग तो खूप चिडतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.